ईश्वरी साधनेतून संकट व दुःख कमी होते. ब्रह्माकुमारी मनीषा बहेनजी. प्रजापिता ब्रह्माकुमारी केंद्रात मान्यवरांचा सत्कार. मनुष्य जीवनाला सुखशांती समाधानाची खरी गरज असते, परंतु क्षणिक सुखाच्या मागे लागून माणूस आनंदापासून दूर जात आहे. ईश्वरी साधनेतून संकट व दुःख कमी होऊ शकते. त्यासाठी प्रार्थना साधनेसाठी वेळ देणे आवश्यक असून या साधनेतून सकारात्मक विचार आणि ऊर्जा मिळते. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावापुरता मर्यादित आनंदी दिवस नाही, तर मनाला आंतरिक सद्गुणांचा व सद्विचारांची जोपासना करून अवगुण दूर करण्याचे सामर्थ्य रक्षाबंधन सोहळ्यात आहे. हेच रक्षाबंधनाच्या नात्यांमधून सिद्ध होते, असे मौलिक विचार प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शिरोळ केंद्राच्या संचालिका मनीषा बहेनजी यांनी व्यक्त केले. त्या शिरोळ शहरातील पत्रकार बांधव आणि तालुक्यातील दिव्यांग बांधवांसाठी रक्षाबंधन आणि सत्कार सोहळ्याच्या वेळी बोलत होत्या. केंद्राच्या संचालिका अर्चना बहेनजी यांनी स्वागत केले, तर समारंभात आदर्श पत्रकार पुरस्कार प्राप्त महेश पवार, आत्मसन्मान गौरव पुरस्कार व चंद्रकांत भाट, बाळासाहेब कांबळे यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच मनीषा बहेनजी यांनी उपस्थित सर्वांना राखी बांधून व्यसन व अविचारांपासून अलिप्त राहण्याचे आवाहन केले. या समारंभास डॉक्टर दगडू माने, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे दीपाली मुगळे, अनिल देशमुख, राजश्री गवळी, वैशाली सूर्यवंशी, सुनीता पाटील, नारायण लोखंडे, प्रदीप आयगोळे, किसन चौगले आदी उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.